मी बनवणार आहे तुरीची डाळ आणि बटाटा. बघा इथं कढाई ठेवली आणि तेल टाकून घेतले बघा, आणि थोडीशी मोहरी टाकून घेतली बघा, आणि थोडेसे जिरे. जिऱ्याच्या नंतर थोडंसं थंड लसूण टाकलं आणि बघा असं थोडंसं हे करून घेणार. नंतर टाकलाय कांदा. आणि मी तर मी तुरीची डाळ भिजू घातलेली आहे बघा. तुरीची डाळ आणि बटाटा बनवणार आहे बघा. आणि इथं बटाटे कापून ठेवलेले आहेत मी. असा कांदा चांगला परतून घेणार आहे बघा, चांगला छान असा. बघा आपला कांदा पण छान आता लाल झालेला आहे. चला मी मसाला टाकून घेते बघा. मी डाळ टाकून घेणार आहे बघा. डाळीच्या नंतर बटाटे टाकून घेतले बघा आणि छान मिक्स. आणि थोडीशी हळद टाकून घेतली बघा.
हे आपल्या ठाण्यामधले उत्तम भाऊ आले उमेशचे भाऊ.
तर आमचे दीर पण वारलेत ना आज,
हा, बॉडी उद्या होणार आहे, कारण याची मुलगी लावणी परभणीहून येणार आहे ना.
उद्या माहीत होणार आहे उद्या. चुलत दीर वारले आमचे.
तर त्याला आता आंघोळ करता करता मान टाकली त्याने.
बघा आता मी ते तांब्या पण पाणी टाकून घेतले बघा ते डाळ शिजण्यासाठी.
उमेशचा फोन आला की मामा असं झालं, म्हणलं ठीक आहे चालेल, म्हणजे कळवतो म्हणजे मी आपल्याला. हं? ये मग एक टायमिंग सांगतो किती वाजता उद्या होईल, मग ये. हं? हो हो.
बघा आता मी झाकण ठेवणार आहे आणि थोडंसं ना मीठ टाकून घेतले बघा आणि असं मिक्स करून घेणार छान. चला आता मी ना झाकण ठेवून घेते बघा. आपली भाजी डाळ बटाटा कसा झाला आहे तो.
आणि थोडीशी बाकी आहे बरं का आपली डाळ शिजायची. बटाटा पण बाकी आहे आणि डाळ पण बाकी आहे. चला आपण थोडं झाकण ठेवूया अजून. बाबा बघा किती छान आहे तो हुशार. जा बट्टू जर.
बघा म्हणजे कोरफड दाखवते बघा कशी छान आली बघा पावसाने, किती छान आली बघा. केसाला लावते बरं का मी कोरफड, केसासाठी छान आहे बघा इथं. आणि इथं पण आहे बघा वरती, इथं थोडीशी जळून गेली बघा अशी. इथं पण छान आली, इथं पण चांगली, इथं थोडीशी जळ आली बघा, अशी जळून गेली इथं. इथं बघा अशी.
बघूया आपली डाळ चला आता किती राहिली ते. बघा डाळ पण शिजत आलेली आपली. डाळ बटाटा छान झालेला आहे बरं का. मस्त झालेलं आहे. चला झाली आपली डाळ. आता मी गॅस बंद करते आणि झाकून ठेवणार आहे बघा. कशी वाटली आपली डाळ सांगा, साधी सिंपल.